शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा विषय अतिशय आले पिकासाठी महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपण बारीक सगळ्या गोष्टी आपण अवलंबल्या तर सड या रोगाला आपण जागेवरच नियंत्रण करू शकतो. यासाठी आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. महत्त्वाची गोष्ट, येत्या दोन तीन दिवसात पाऊस बंद होतोय आणि पाऊस जर बंद झाला तर सडीचे प्रमाण वाढत जाणार आहे आणि ही जर सड जास्त प्रमाणात जर वाढली तर आपले उत्पन्नात सुद्धा घट होण्याची शक्यता आहे. ज्यांच्या प्लॉटला पहिली सड लागलेली आहे ती मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होते. पाऊस बंद झाल्यानंतर हीट वाढते, हीट वाढल्यामुळं सड वाढते. ही सड जर वाढू नये किंवा ही सड लागलेली आहे ती सड जर कमी प्रमाणात होण्यासाठी आपण एक असं सविधा केमिकलचे जे औषध आहे ते ऑलक्रॉप आणि अल अल्ट्रासीड हे आपण सोडलेलं होतं गेल्या वेळेला, तर त्याचा इतका चांगला असा रिझल्ट आलेला आहे. आणि हे जर सोडल्यानंतर ह्याचे फायदे काय होत आहेत, सड तर जागेवर थांबते आणि दुसरी गोष्ट काय आहे की रानडे कंपनीचं जे डी एफ आहे ह्यासारखं याचा जे कंटेन आहे त्याच्यामुळं आपल्या आले पिकाला ग्रीनरी वगैरे येते, पिवळापणा कमी होतो आणि मुळ्या सक्षम होतात. यात मायक्रोरायझाचं पण प्रमाण असणार आहे, त्याच्यामुळं मुळी वगैरे चांगली होते. सगळं पहिल्यांदा आपण हे सोडण्याच्या आधी आपण चांगल्या कंपनीचं ह्युमिक आणि मायक्रोरायझा त्याच्याबरोबर आपण सो मायक्रोन्यूटन पहिल्यांदा सोडून घ्या. दोन दिवस झाल्यानंतरनं हे ऑल क्रॉप आणि अल्ट्रासीड जर सोडलं तर त्याचा चांगला असा इफेक्ट आपल्या आले पिकावर होतो. त्याच्यामुळं आपलं जे सडीचे प्रमाण आहे ते शून्यावर येऊ शकतं किंवा सड लागलेले आहे ती सडसुद्धा जागेवर थांबू शकते. ह्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस शहाण्णव शहाऐंशी डबल झिरो. परत एकदा मोबाईल नंबर बघा, अठ्ठ्याण्णव तेवीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस शहाण्णव शहाऐंशी डबल झिरो या नंबरवर आपण संपर्क करा. हे तुम्हाला पोस्टानं सुद्धा किंवा कुरिअरनं सुद्धा तुम्हाला कुठंही महाराष्ट्रात आपल्याला ते विनामूल्य असं पाठवतात. त्यांचे जे औषधाचे जे काय पैसे आहेत ते आपण ऑनलाईन केले की शंभर टक्के मिळत आहे. आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा त्यांच्याकडं मागवलेलं आहे. अतिशय चांगलं असं सविधा केमिकलचं औषध आहे. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब.